तर आता हे आयलंड किचनचे जे ड्रावर्स आहे ना, त्याचे फक्त हे वरचेच क्लीन करणार आणि मधून पण मला एकदा क्लीन करायचे, ते एकदाच करेल मी, कारण मला भांडे ते सगळे नीट काढून आवरायचे आहे. तर हे आयलंड किचन म्हणजे हे आयलंड केल्यापासून आहे ना, इतके माझे बरेचसे भांडे याच्यामध्ये माव मावता म्हणजे मावतात. तर खूप मोठे मोठे ड्रावर आहे, बघू शकता, एकदम मोठे मोठे ड्रावर्स आहे. हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही एकदम छान आणि फिट असणार. तर तेच इथे आता मी दूध घ्यायला गेली होती, येता येता मला ना हुसळवाला दिसला. आमच्या एरियामध्ये हुसळवाला येतो, इतकं मस्त हुसळ असते आणि इतके त्याला मोड आलेले असतं, बघू शकता. जवळ दाखवते, काढल्यावर दाखवेल मी. तर म्हटलं भाजीचं काम झालं, बरं झालं. आणि इथे पीठ मळून ठेवलेलं आहे. तर इथे चहा ठेवलेला आहे माझ्यासाठी. घर आवरून घेतलं सगळं, सगळं क्लीन केलं. तर म्हटलं चला, आणि मुलांना ना शिरा करून दिला नाश्त्याला, तर शिरा खाताय. तर आता माझ्यासाठी चहा चहा झाला की मग मी पोळ्या करून घेणार आणि मग उसळ करणार. तर उसळ मी सिंपल करते एकदम, कांदा टाकून, कढीपत्ता, कांदा आणि टोमॅटो नाही आहे, टोमॅटो टाकते आणि आपला काळा मसाला थोडासा टाकते, कोल्हापुरी काळा नाही तो, म्हणजे काळा पण आहे लाल पण आहे मिक्स, म्हणजे तरी येते त्याच्याने. तर तो टाकते, लाल मिरची टाकते, हळद टाकते, जिरा पावडर, धना पावडर. इतकी छान उसळ होते ना. आणि सुकी करायची तर मी पाणी टाकत नाही, वाफेवर शिजवते. पण आता मी थोडंसं एकदम किंचित रस्सा करणार आहे. तर मस्त आज उसळ आणि पोळीचा बेत असणार आणि माझ्यासाठी तर भाकरी असणारच आहे. तर बाकीचं तुला आवडलेलं आहे सगळं घरातलं. कंटिन्यू पाऊस चालू आहे सकाळपासून, तर इतका कंटाळा आला ना मला, बाहेरचे कपडे आणून मध्ये टा टाकावं लागतील. आणि आज भरपूर काम आहे मला, तसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पुढे गेल्यानंतर दाखवतेच, म्हणजे पुढे पुढे दाखवतेच दिवसभराचं माझं रुटीन. तर आता वाजले आहे दहा आणि उशिरा उठली आज, कारण संडे उशिरा आणि मुलांना सुट्टी आहे. एकदम उशिरा उशिराच उठून नऊ वाजता तर सुरुवात झाली आवरायला वगैरे माझं. तर मुलांना पहिल्यांदा नाश्ता करून दिला शिरा, म्हटलं नको भूक लागेल त्यांना, त्यांना शिरा करून दिला आणि बाकीचे कामं आता करते मी. तर एक साईडला पीठ मळून ठेवलं आणि एक साईडला चहा ठेवला, एक साईडला दूध पण तापून ठेवलं. आता एक साईडला म्हणजे चहा पिऊन आणि लगेच पोळ्या करून घेणार पटकन आणि मग उसळ करणार आणि किचन पूर्ण आवरून घेणार. मग माझं स्वतःचं आवरेल आणि तेच. आणि संडेला बहुतेक मी एक्सरसाइज नाही करते, नाही करत, थोडंसं वॉर्मअप करून घेते, थोडंसं म्हणजे जम्पिंग जॅक्स वगैरे नाईन्टी वगैरे ते सेट मारते, बस एवढंच करते, जास्त करत नाही मी. संडेला एकदम रिलॅक्स असतो. आणि वैभव हॉस्पिटलला आहे तर ते आता येतीलच, काल गेले होते, तर आता अकरा बारा वाजता येतील ते.
तर इथे माझा चहा पण झालेला आहे. तर आणि सध्या माझे ना व्लॉग इतके लेट लेट येत आहे, कारण ना मी अपलोड करते पण खूप टाइम लागून जातो, फोर के मध्ये राहतात, इतका टाइम लागतो ना. तर आणि मला ना टाइमच भेटत नाही आता एडिटिंग वगैरे करायला. खूप म्हणजे घरात एकदम नुसतं मुलांचा अभ्यास घ्यायला याला त्याला, त्यांचा अभ्यास घेऊनच मी बाकीचं एडिटिंग करते. तर मला वेळ वेळच पुरत नाही. कधी कधी तर मी सकाळी सकाळी करते आणि मग अपलोड करते, म्हणून मला इतका टाइम होऊन जातो. कारण ना आता विहानच्या कशा परीक्षा चालू होत्या, त्याच्यामुळे मला मध्ये तर जमला नाही मला काही म्हणजे एकदम टाइम टू टाइम टाकायला ब्लॉग, आणि त्याच्यामुळे ना लेटच यायचे, कधी साडे अकरा, कधी पावणे बारा, कधी बाराला, तर असं व्हायचं. तर पण मी रेग्युलर टाकते ब्लॉग, असं नाही की टाकतच नाही, रोज टाकते, फक्त टाईम थोडासा चेंज होऊन जातो मध्ये मध्ये. माझा अकराचा टाईम आहे, पण मध्ये मध्ये ना थोडासा लेट होऊन जातो, कधी साडे अकरा कधी बारा, तर समजून घ्या त्या गोष्टीला, कारण मुलांकडे पण मला लक्ष द्यावं लागतं आणि त्यांचं पण बघावं लागतं, त्यांचा अभ्यास वगैरे सगळं करून आणि मग मी एडिटिंगला बसते, माझ्या स्वतः स्वतःसाठी बसते, कारण मुलांना पण तेवढा वेळ दिलाच पाहिजे ब्लॉग करून वगैरे तरी. तर असं म्हणून लेट होतं. तर अजून थोडा दिवस थोडंसं लेटच होईल, कारण घरातले पण कामं चालू, फर्निचरचं वगैरे काम चालू, आवाज येतो, तर मग मला नंतर शूट करावं लागतं किंवा नंतर व्लॉग करावं म्हणजे व्लॉगला थोडा उशीर पण होतो आणि एडिटिंगला पण उशीर होतो. तर घरातलं आता काय काय गोष्टी करणार तुम्हाला मी सांगून देते. घरातलं आपल्या देव्हाऱ्याला मस्त कॅबिनेट होणार आहे. देव्हाऱ्याला वरती असा वरती असं फुल कॅबिनेट आणि वरती तो देवारा असणार, हा आपला लाकडी देवारा वरती इतक्या हाईटला असणार, आणि म्हणजे मला उभं राहून किंवा बसून असं मस्त पूजा करता येईल, कारण खाली ना आपण बसतो आणि ते झाड झूड थोडीशी धूळ उडतेच, तर मला असं वाटलं की थोडं वरती करावं प्लॅटफॉर्म आणि त्याच्यावरती देवारा करावा, आणि खाली मस्त ना ड्रावर्स वगैरे कप्पे असणार, त्याच्यामध्ये सगळं पूजेचं साहित्य, थाळी वगैरे असणार, काय असेल सगळं पूजेचं साहित्य खाली ठेवणार. तर असं चालू आहे. तर प्लायवूड बघू शकता, त्याच्या मापाचं तिथे आणलेलंच आहे, म्हणजे खूप प्लायवूड आणलेली घरामध्ये, तर बघू शकता. तर चालू आहे फर्निचरचं. बाकी मग आपलं हे आहे ना चिमणीचं इथलं वरचा तो पूर्ण भाग ना तो क्लोज करायचा आहे, पूर्ण पॅक करायचा आहे. तिथे असे दरवाजे दरवाजे म्हणजे जसं आपलं हे केलेलं आहे ना लॉकचं, तसंच सेम करायचं आहे तिथे वरती, ते सगळं क्लोज करून टाकायचं म्हणजे चांगलं दिसेल, ते एक काम आहे. आणि अजून आपलं काउंटर बेसिन त्याला करायचे दरवाजे, त्याच्यानंतर बाथरूमवरचा माळा त्याला दरवाजे करायचे आहे. तर असं चाललंय. तर म्हणून त्याच्यामुळे ना घरात खूप आवराआवर असते, फर्निचरचं सगळं पडलेलं असतं सामान, मला खूप आवरावं लागतं, घाण पडते, सारखं झाडावं लागतं, इतकं मला का ना एकदम काम असतं. तर मग मी ते एवढं दाखवत नाही मी ते तुम्हाला. तर त्याच्यामुळे मी ना दबून जाते. व्लॉगला पण उशीर होतो, कारण एडिटिंग करायला खूपच टाइम लागतो. असं नाही की व्लॉग काढणं सोपं, पण एडिटिंग करणं इतकं अवघड आहे ना, बापरे. खूप एक दीड तास त्याच्यात द्यावा द्यावा लागतो एडिटिंगला, तेव्हा आपलं एडिटिंग चांगलं होतं. एडि एडिटिंग केली की त्याच्यानंतर चेक करा सगळा व्हिडिओ कसा आहे कसा. आणि कालचा व्हिडिओ ना काय झालं, कालच्या व्हिडिओमध्ये कॉपीराईट सॉन्ग लागून गेलं आणि मी अपलोड करून दिला. परत मी तो डिलीट केला व्लॉग, परत एडिटिंग केला, परत अपलोड केला. तर असं झालं, खूप हेक्टिक असतं. चला आता चहा पिते आणि त्याच्यानंतर बोलते तुमच्याशी. माझा आवरून झाला आहे आणि मस्त उसळ झाली आहे. भाकरी केल्या बघू शकता ज्वारीच्या तीन, आणि पोळ्या पण केल्या आहे. या त्याचं जेवण झालं. आता मी जेवणात मस्त गरम भाकरी परत करते, तेव्हाच झालं. आणि त्याच्यानंतर जेवण झाल्यानंतर ना मला हे आता पुसून काढते. आज वेळ आहेच ना, एक्सरसाइज नाही केली तर ते आज मी हे वरचे कॅबिनेट आणि हे खालचे कॅबिनेट पटापट पुसून काढणार. तर चला आता जेवण करून घेते. बघू शकता इथे उसळ केलेली आहे, भाकरी. तर इथे खाली आली ती आज, आज थोडंसं ऊन पडलेलं आहे मस्तपैकी छान. झाडं इतके छान दिसतं. अंजीरच्या झाडाला इतके फळं आले, पण आता पिकतील ना तेव्हा तुम्हाला दाखवलं. आता थोडं बाहेर चाललोय, आल्यानंतर मला क्लिनिंग पण करायची किचनची. आणि आज केस वॉश केले तर छान दिसतात. चला मी बाहेर ना घराच्या बाहेर मस्त चाफ्याचे ज्या फांद्या होत्या त्या लावल्या होत्या, त्या बघू आता पानं आले की नाही, कारण दोन तीन दिवस पावसामुळे मी तर गेलीच नाही बघायला. तुम्हाला पण दाखवते. घराच्या बाहेर मी इथे लावल्या होत्या आणि बोगनवेलाचं पण लावले, त्याला पण इतके फुलं येतात, आपण आता कट केलं. आणि त्या फांद्या बघू शकता ह्या, आणि ती चाफा आहे ना पांढरा चाफा, त्याला आलं की नाही बघू बरं. जसं खोचून दिलं होतं मी. हम्म, इथे दिसत असेल तुम्हाला बर्ड्स आलेले बघू शकता, मस्त खूप छान दिसणार आहे. आणि इकडे एक आहे, इकडे तर पानं पण आले, बापरे. बघू शकता छोटे छोटे पानं आलेले आहे, मस्तपैकी छान आलेलं आहे. आणि वरती सीताफळ दिसत असतील तुम्हाला, बघू शकता. इथे कडुलिंबाचं झाड आहे, आंब्याचे झाड आहे. मला भीतीच वाटली एकदम ना, आपला याच्यासारखाच आहे, कोल्हा दिसतो ना तसाच आहे. तुम्हाला दाखवले फांद्या खूप छान, त्याला छोटे छोटे पानं आलेले आहे आणि ऊन पडलं मेन म्हणजे मस्त वाटतं एकदम.
आपल्या जास्वंदीला मस्त छान खूप प्रकार म्हणजे दोन तीन चार प्रकारच्या जास्वंदी, ऑरेंज वगैरे, पण अजून फुलं नाही आली. ही डबल जास्वंदी आहे, त्याला मस्त फुलं आलेली बघू शकता. एक ही एक आहे आणि ही एक आहे बघू शकता अशी, आणि एक ना साधी लाल कलरची आणि ऑरेंज आणि येलो पण त्या साईडला आहे, त्याला अजून आली नाही. आणि जे गणपतीत येतो ना फुलं, ते ते त्याचे पण झाडं खूप आलेले आहेत. ही आमची घराच्या खालची बाग आहे, बघू शकता, पिंक वगैरे. आणि हे
झाल्यानंतर आता.
तर इथे आता मी म्हटलं खालची कॅबिनेट पुसून घेऊ आणि आपलं आयलंड किचनचं क्लिनिंग करून घेऊ थोडीशी. तर आता तेच करते. आणि ना खूप दिवस झाले याचे डाग वगैरे येलो कलरचे खूप लागलेले आहे, अजून मधल्या याला लागलेले बघू शकता इथे. तर म्हटलं क्लीन करून घेऊ सगळं, आज खालचं क्लीन करून घेऊ आणि उद्या वगैरे मग वरची कॅबिनेट आणि चिमणी एकदाच क्लीन करू हे वरचं. तर चला आता पटापट क्लिनिंग करून घेते.
तर इथे मी आज फायनली आपलं किचन क्लिनिंगसाठी घेते, म्हणजे आपले कॅबिनेट. तर आज मी नुसते व्हाईट जे दिसत आहे तुम्हाला व्हाईट पार्ट तेच क्लीन करणार आहे. व्हाईट ड्रॉवर्स माझे आयलंड किचन. तर आता पहिल्यांदा तर मी आयलंड किचनवरचं सगळं सामान उचलून ठेवते आणि मला ते पण पूर्ण क्लीन करायचं आहे, कारण दरवेळेस तिथेच येऊन असतं सगळं सामान काय काय. तर आता मी ते सगळं काढून आणि त्याच्यानंतर क्लिनिंग करणार. तर तुम्ही कॉलिन वगैरे त्याच्याने सुद्धा क्लीन करू शकता. आणि माझं हे किचन आहे ना ते ॲक्रॅलिकमध्ये आहे आणि इतकं इझिली पटकन पटकन क्लीन होतं. तर तेच आता मी ना कोणाला कोणाला वाटत असेल व्हाईट किचन खूपच म्हणजे खराब होतं, डाग पडत असतील, पण तसं काही नाही. मी आता खूप दिवसांनी क्लीन करते, तर भरपूर दिवस झाले असतील मला क्लिनिंगसाठी, तर व्हाईटच्या व्हाईटच दिसतं बघू शकता. तर आता मी इथे आयलंड किचनवरलं सगळं सामान काढून घेतलेलं आहे आणि आपलं कॉलिनने क्लीन करणार. तर अशा पद्धतीने मी क्लीन करत असते.
तर याच्यावरचं सगळं उचलून घेतलेलं आहे आणि त्या साईडला खुर्च्या त्या पण मला थोडंसं आवरायचं आहे, त्याच्यावर सगळे जॅकेट वगैरे आहे. तर आता हे पूर्ण क्लीन करून घेते. तर याला फक्त मी कॉलिन किंवा मग स्टार फिश आहे असं लिक्विड ते वापरते, जे ग्लासला वापरतो आपण, ग्लास, फ्रीज आणि किचनसाठी पण आहे. तर त्याच्यामुळे स्लॅब सरफेस आपण किचन टॉप आहे ना हे सुद्धा याला सुद्धा वापरू शकतो, पण मी त्याला वेगळं वापरते. तर मी हे फक्त ना याला वापरते ह्या कॅबिनेट्सला आणि वरच्या काचेच्या का कॅबिनेट्सला ते तेव्हाच वापरते. आणि सरफेससाठी आणि आपलं गॅससाठी वेगळं आहे. तर आता हे थोडंसं मारून ठेवते.
तर आता हे आयलंड किचनचे जे ड्रावर्स आहे ना त्याचे फक्त हे वरचेच क्लीन करणार आणि मधून पण मला एकदा क्लीन करायचे ते एकदाच करेल मी, कारण मला भांडे ते सगळे नीट काढून आवरायचे आहे. तर हे आयलंड किचन म्हणजे हे आयलंड केल्यापासून आहे ना इतके माझे बरेचसे भांडे याच्यामध्ये माव मावता म्हणजे मावतात. तर खूप मोठे मोठे ड्रावर आहे, बघू शकता, एकदम मोठे मोठे ड्रावर्स आहे असे. तर बरंच सामान त्याच्यात मावून जातं. नंतर इकडे पण खूप मोठी जागा आहे मध्ये, तर त्याच्यात डबे वगैरे सगळं स्टीमर वगैरे सगळं मावून जातं. तर मधलं सुद्धा मला क्लीन करायचं आहे, पण आज म्हटलं नुसतं वरचंच क्लीन करून घेऊ पटापट, आणि मग एक दिवस मधलं मी तुम्हाला दाखवेलच कसं क्लीन करते मी. तर आता हे याच्याने खूपच खराब झालं होतं, तर तुम्हाला व्हाईट व्हाईट दिसत असेल पण ते एकदम जवळून बघितलं ना एकदम डाग पडलेले आहेत. आणि हे जे त्याचे हे आहेत ना काय म्हणता हँडल, त्याच्यात पण मी क्लीन करून घेणार, त्यात पण खूप घाण होऊन राहते. त्याला असं क्लीन करून घेते मी त्याचं हँडल, एकदम लगेच इझी पटकन क्लीन होऊन जातं. आता हे त्याला कसं आपण स्वयंपाक करतो वगैरे तर ते डाग हाताचे तसेच लागून जातात, ते फक्त जास्त कळू येत नाही. आणि कोणाकोणाला वाटतं व्हाईट किचन आहे तर खूप खराब होत असेल, पण जास्त काहीच खराब होत नाही. आता मी खूप दिवसांनी क्लीन करते तर एकदम जसं तसं आपलं किचन असतं, फक्त त्याला वेळेवर असं क्लीन करावं लागतं.
करू का?
हम्म.
तर इथे बघू शकता आपलं आयलंड किचन मस्त क्लीन झालेलं आहे. ड्रावर्स पूर्ण क्लीन करून घेतले, ते छान दिसतंय मस्त, एकदम भारी दिसतंय. आणि वरचं पण मस्त क्लीन झालेलं आहे. आता इथे लगेच ठेवून देऊ.
तर इथे सगळं किचन पूर्ण क्लीन झालेलं आहे. क्लीन करून घेतलं पूर्ण, बघू शकता पूर्ण कॅबिनेट वगैरे ड्रावर्स आहे ना पूर्ण क्लीन करून घेतले. आता हे दिवस हे काढून याच्यातलं सगळं क्लीन करणार. तर ते कसं क्लीन करते ते दाखवेलच मी तुम्हाला. आज फक्त माझे हे व्हाईट ड्रावर्स आहे ना ते पूर्ण क्लीन करून दाखवले, केले, ते मस्त छान दिसत आहे.
आणि अशा पद्धतीने मी माझं व्हाईट किचन क्लीन ठेवते. इझी जातं क्लीन करायला, पटकन निघून जातात डाग त्याच्यावरचे, कारण ॲक्रेलिक शीट आहे ना हे, तर पटकन निघून जातं. नाहीतर लॅमिनेट वगैरे त्याला खूप टाईम लागतो क्लीन करायला आणि त्याचे कसे काही दिवसांनी डाग तयार होतात त्याच्यावर, म्हणून ॲक्रेलिक एकदम बेस्ट असतं किचनसाठी, पटकन पुसून जातं. काच कसं असतं तसंच ॲक्रेलिक असतं काचेसारखं. ते छान मस्त क्लीन झालेले आहे. आपलं आयलंड किचन पण एकदम मस्त क्लीन. तर इथे आपलं किचन पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे. ड्रावर्स पूर्ण क्लीन केले. पहिल्यांदा सुरुवात करते. तर याचे कसे कायम आपण भांडे वगैरे घासतो तर त्याचे डाग वगैरे पडतात, तर हे क्लीन केलं आहे, मस्त झालं क्लीन. त्याच्यानंतर आपले हे ड्रावर्स क्लीन करून घेतले सगळे हे असे. आता हे इथलं मधलं काढून मी एकदा सगळं क्लीन करणार आहे. मधलं मधलं सगळं काढून इकडचं या साईडचं पूर्ण क्लीन करेल. आणि अशा पद्धतीने ड्रावर क्लीन झाले. आणि हँडल आहे ना ते असे खूप खराब होता, जेव्हा आपण काही असं तेलकटच हात असतं आपले, तर त्याला तेलाचं खूप लागतं, तर ते चोळून चोळून क्लीन करावं लागतं. त्याच्यानंतर हे पण क्लीन करून घेणार आहे एक दिवस काढून सगळं. नंतर ह्या साईडचं पण आपलं मेन म्हणजे आयलंड आयलंड किचन पण मस्त क्लीन झालेलं आहे. ते ड्रावर्स क्लीन झालेले मस्त छानपैकी. तर एक दिवस हे पण काढून मला सगळं क्लीन करायचं आहे. तर अशा पद्धतीने मी माझं मस्त व्हाईट किचन क्लीन केलेलं आहे. कसं वाटलं ते नक्की सांगा.